हॅलो.
हा, बोला बोला.
साहेब नमस्कार. साहेब, आपला तो 14 ऑक्टोबरच्या GR नुसार तरतुदीच्या काही आलीच नाही, झालीच नाही ना.
नमस्कार. 14 ऑक्टोबर नुसार त्यांनी पुरवणी मागण्यामध्ये काही तरतूद केलेली नाही आहे.
हा हा.
आणि आता अजितदादा म्हणते की या बजेटमध्ये आम्ही करणार नाही, पुढल्या पावसाळी अधिवेशनात पाहू.
अरे बापरे.
उद्या आम्ही सगळे आमदार मुख्यमंत्र्याला भेटणार आहोत.
हम्म हम्म. अच्छा अच्छा.
हो,
नाही नाही, ते व्हायला पाहिजे ना साहेब, आता ते सातत.
व्हायला पाहिजे. तुम्हाला मला आपल्याला सगळ्याच वाटते तर रास्त मागणी आहे.
हा हा.
जर तुम्ही शासन निर्णय काढलाय त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे ना.
हा हा. आणि तो शासन निर्णय आम्ही 2 महिने आंदोलन करून शासनाने काढला.
हो हो,
हा, 2 महिने आम्ही आंदोलन केला आणि त्याच्यानंतर शासनाने कुठे शेवटी शेवटी आम्ही तो निर्णय घेतला.
त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी प्रयत्न सुरू आहे.
उद्या उद्या काहीतरी करा साहेब तिथे थोडस सभागृह बंद वगैरे करून असं नाही का,
हो, ठीक, भेटणार मुख्यमंत्र्याला. आमच्या एक दोघांच्या आहे ना सभागृह नाही बंद पडत ना सर.
आक्रमक भूमिकेनं थोडस.
आता कसं असते, विरोधातले आम्ही बोंबलो, सत्तेमध्ये आहे ते, जसं विक्रम काळे आहे, तो म्हात्रे आहे, किरण सरनाईक आहे, हे सत्तेत आहे ना, हे काहीच करत नाही ना, बाहेर येत नाही ना आमच्यासोबत.
हो हो. हा, हो हो. हा हा. अच्छा अच्छा. पण हे पण राहणार आहेत ना उद्या?
म्हात्रे बीजेपीचाच आहे समजा.
नाही, म्हात्रे साहेबांच्या शिंदे साहेबांना भेटले ना.
भेटले पण काय झालं शिंदे साहेबांना भेटून? असं भेटून फोटो टाकणं म्हणजे होते का? सभागृहात एक शब्द बोलत नाही, नुसतं बाहेरच्या बाहेर फोटो टाकून होते का सर?
अच्छा अच्छा. हा. नाही नाही.
सभागृहामध्ये मुद्दे मांडले पाहिजे, बोललं पाहिजे. आता 2 दिवस सभागृहात झाले नाही, आमची तयारी आहे पूर्ण सभागृहात चर्चा करायची, परंतु सभागृहच नाही झालं 2 दिवस.
बरोबर. हम्म हम्म हम्म. अच्छा.
आता आपलं कसं बघत चापलूसीगिरी नाही राहत, तुम्हालाही माहित आहे, रोखठोक राहते, बाप दाखवण्यातच राहते सर.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
जाऊन भेटणं, निवेदन देणं, पत्र फोटो टाकणं आपलं काम नाही.
फोटो. बरोबर बरोबर.
मागच्या वेळेस आपण तो सभागृहात मुद्दा लावून धरला, त्याच्यानंतर शासन निर्णय काढला.
हो हो. शासन निर्णय काढला, बरोबर.
बरोबर आहे की नाही?
हो हो.
हे बाकीचे का दाखवते वेगळं, करते वेगळं.
आणि म्हणजे हा, उद्या उद्या आचारसंहिता लागेल आणि आज.
त्यांचं कसं आहे, त्यांचं कसं आहे माहिती आहे का?
हा हा.
त्यांचं कसं आहे, डोरे वटारले तरी चूप बसते, असं काम आहे.
<laughs> हा, हा.
आपल्यावर कोणी डोरे वटारू शकत नाही, त्याच्यातला हा फरक आहे.
बरोबर. हम्म. नाही नाही.
पाहतो उद्या आम्ही पुन्हा भेटणार आहे सगळे.
हा हा हा. थोडस आक्रमकपणे साहेब ते व्हायलाच पाहिजे, कारण सगळे लोक आता तुम्हाला पण माहित आहे, राज्यातले सर 60,000 लोक आस लावून बसले आहेत.
ठीक ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक माहित आहे, ठीक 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 आहे, ठीक आहे, ओके.
हो हो.